नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजेच चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त माझ्या आवडीची अशी रेसिपी शेअर करत आहे, ती म्हणजे सुरणाची कापं. त्याकरता इथे मी पाव किलो सुरण घेतलेलं आहे आणि त्याची सालं काढून टाकलेली आहेत, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर अशा प्रकारे सुरणाचे पातळ काप करून घ्यायचे आहेत. त्यानंतर याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक चमचा आलं लसूण मिरचीची पेस्ट घातली आहे. त्यानंतर याच्यामध्ये 1 टेबलस्पून कोकम आगळ घातलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये कोकम आगळाच्या ऐवजी चिंचेचा कोळ वापरलात तरीही चालेल. कधीकधी सुरण हे खाजरं असतं आणि ते खाल्ल्याने घशात वगैरे खाज उठू शकते, तर त्याकरता कोकमाचं आगळ किंवा चिंचेचा कोळ वापरतात. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. सुरणाला सर्व बाजूनी आगळ आणि हे मसाले छान प्रकारे चोळून घेतलेले आहेत आणि आता हे मी 5 ते 10 मिनटं मुरायला ठेवलेलं आहे. ही कापं बनवण्याकरता इथे मी पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून तांदळाची पिठी घेतलेली आहे, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा लाल तिखट घालून हे आता सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. 10 मिनटं होऊन गेलेली आहेत आणि मसाला सर्व बाजूने सुरणाच्या कापांना लागलेला आहे, छान मुरलेला आहे सुरणामध्ये. आणि आता ही कापं मी या रव्यामध्ये सर्व बाजूनी घोळवून घेत आहे. रवा त्याला सर्व बाजूने छान लावून घ्यायचा आहे. शिवाय याच्यामध्ये तांदळाची पिठी घातलेली आहे. तांदळाच्या पिठीने या कापांना बाइंडिंग तर मिळेलच, शिवाय कापं छान कुरकुरीत बनतात. तर आता हे छान याच्यामध्ये घोळवून घेतलेलं आहे आणि आता हे शॅलो फ्राय करायचे आहेत. एकीकडे मी पॅन तापवायला ठेवलेलं होतं आणि त्याच्यामध्ये आता 2 टेबलस्पून तेल घातलेलं आहे आणि त्याच्यात ही कापं घातलेली आहेत. दोन्ही बाजूनी मस्त कुरकुरीत अशी ही कापं बनवून घ्यायची आहेत. मस्त गरमागरम सुरणाची कापं तयार झालेली आहेत. याच्यामध्ये रव्याबरोबर तांदळाची पिठी घातली असल्यामुळे हे छान क्रिस्पी असे झालेले आहेत. बरेच जण याला व्हेजिटेरियन फिश म्हणतात, कारण फिश फ्रायसुद्धा अशा प्रकारेच दिसतो आणि चवीलासुद्धा अशा प्रकारेच लागतो.
ही सुरणाची कापं नुसती खायला तर मस्त लागतातच, या व्यतिरिक्त तुम्ही दही भाताबरोबर, वरण भाताबरोबर सुद्धा ही खाऊ शकतात. तेव्हा तुम्ही ही सुरणाची कापं नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.